मनसेच्या माध्यमातून नवी मुंबईतील डीपीएस शाळेबाहेर निदर्शने करण्यात आली आहेत. चार वर्षाच्या विद्यार्थ्यावर शाळेच्या स्कूल बस चालकाकडून लैंगिक अत्याचार करण्यात आला. पालकांनी या प्रकाराबद्दल शाळेच्या मुख्याध्यापकांकडे तक्रार केली होती. मात्र मुख्याध्यापकांनी पालकांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करत स्कूल बस चालकावर कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. शाळा स्कूल बस चालकाला पाठीशी घालत असल्याचा आरोप मनसेच्या माध्यमातून करण्यात आला आहे. त्यामुळे मनसे आक्रमक झाली आहे.
त्या विद्यार्थ्यावरती लैंगिक अत्याचार होतोय, याची थोडी संवेदना दाखवा काका तुम्ही.
तुम्ही आता खोलत होता ना तुम्ही.
नाही सर, तुमच्या बरोबर आम्ही आहे, तुमच्या विचाराशी आम्ही सहमत आहे, पण
अहो पण
हा
जे हे लावून ठेवलं
इमर्जन्सी
पहिले सांगा ना, खोला बोल बोला तुमच्या
का झाली?
तुम्ही मला सांगा, आतमध्ये
यांनी सांगितलं राजेश
प्रिन्सिपलला बोला पहिला,
काही एमर्जन्सी झाली तर गेट कोण खोलणार? तुमचा साहेब येऊन खोलणार का?
प्रिन्सिपलला बोला पहिला, प्रिन्सिपलला पहिला पहिला बोला तुम्ही.
प्रिन्सिपलला बोलो का राजेश सरांना बोलो.
दोघांना राजेश श्रीवास्तवला बोला, पुढचा विषय बरोबर होतो.
आता समजा प्रेमाने चर्चा करायला आलोय, जाब विचारायला आलोय, उगाच ना आमचं टेम्परेचर वाढू नका, नाहीतर ना शाळेची एक कास ठेवणार नाही.
ते बोला लवकर तुमच्या प्रिन्सिपल.
प्रिन्सिपलला सांगा तुम्ही.
सेनेचा जय असो, माननीय राजसाहेब ठाकरे यांचा जय असो, माननीय अमित साहेब ठाकरे यांचा जय असो.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचा. डीपीएस शाळा मुर्दाबाद मुर्दाबाद, डीपीएस शाळा मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
नीम का पत्ता कड़वा है,
डीपीएस शाळा भडवा है,
नीम का पत्ता कड़वा है.
डीपीएस शाळा भडवा है.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा लैंगिक अत्याचार ज्यावेळेस झाला त्यावेळेस त्यांनी पालकांना सांगितलं. पालक जाब विचारण्यासाठी यांच्याकडे गेले. कोणाकडे?
कॉलेज शाळा प्रशासनकडे, प्रिन्सिपलकडे.
प्रिन्सिपलकडे गेले. प्रिन्सिपलनी दुर्लक्ष केलं आणि त्या ड्रायव्हरवरती कोणतीही कारवाई केली नाही. त्याच्यानंतर ते तुमच्याकडे आले पोलीस स्टेशनला.
अहो, पॉस्को पॉस्को सारखा गुन्हा आहे आणि शाळा दाबायला बघते हा विषय.
नंतर तुम्ही बॉसाचा गुन्हा दाखल करून इथे ताब्यात घेतलाय. ते पाठीशी घालते. त्यांचा जावई आहे का तो ड्रायव्हर? माझा काही संबंध नाही.